नमस्कार, एम जी क्रिएशनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण उरलेल्या इडलीपासून मस्त मसाला इडली बनवूया. मी फ्रीजमध्ये ठेवलेल्या या सहा इडल्या घेतल्यात. आता या इडलीचे तुकडे करून घेऊया. एका इडलीचे नऊ तुकडे करायचे, खूप पण लहान तुकडे करायचे नाही. अशा प्रकारे सर्व इडलींचे तुकडे करायचे. आता इडली फ्राय करण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये घालायचे अर्धा चमचा जिरे. जिरे तडतडले की सात आठ कढीपत्त्याची पाने घालायची, पाव चमचा हिंग घालायचा आणि त्यावर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांद्याला हलका गुलाबी रंग आला की त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. आवडत असेल तर एक सिमला मिरची घालून सर्व परतवून घ्यायचे. या मसाला इडलीसाठी वेगळी चटणी किंवा सॉस करायची गरज नसते. ही अशीच खायला खूप मस्त लागते. हे पहा, आपला कांदा आणि टोमॅटो मस्त शिजला आहे. आता आपण यामध्ये एक चमचा लाल तिखट घालूया. लाल तिखटामुळे इडलीला चव येतेच, पण कलरही छान येतो. आता चवीपुरते मीठ घालायचे. लक्षात ठेवा, इडलीमध्ये आधीच मीठ असते, त्यामुळे जास्त मीठ घालायचे नाही. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्व मिक्स करायचे आणि कापून ठेवलेली इडलीचे तुकडे घालून दोन मिनिटं मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे. हे पहा, इडलीला सर्व मसाला चांगला कोट झाला आहे. आता यामध्ये एक चमचा सांबर मसाला घालायचा. सांबर मसाला सर्वात शेवटी घालायचा. यामुळे मसाल्याचा फ्लेवर या इडलीला खूप छान येतो. तुम्ही सांबार मसाल्याऐवजी इडलीला वेगळा फ्लेवर द्यायचा असेल तर पावभाजी मसालासुद्धा वापरू शकता.
सांबर मसाला घालून मिनिटभर परतवून घ्यायचे आणि कढईच्या कडेने दोन तीन चमचे पाणी घालून सर्व मिक्स करायचे आणि झाकण ठेवून दोन मिनिट मंद आचेवर इडलीला एक चांगली वाफ येऊन द्यायची. असे केल्यामुळे इडली एकदम मऊ लुसलुशीत होते, कोणाला कळणार सुद्धा नाही ही मसाला इडली शिळ्या इडल्यांपासून बनवली आहे. आता इडलीमध्ये सर्वात शेवटी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करायचे व प्लेटमध्ये काढून सर्व करायचे. कशी वाटली माझी रेसिपी? आवडली असणारच. मग माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझी रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल thank you.